मी डॉक्टर हंसराज वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष, हेस्कॉमशी संलग्न असलेला हा आमचा संघ गेल्या अनेक वर्षापासून ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळावा म्हणून आम्ही धडपडतो आहोत. अनेक लक्षवेधी मोर्चे काढले, अनेक आंदोलनं केली, पण शासन, महाराष्ट्र शासन आमच्या चळवळीकडे किंवा आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही. आणि आम्हाला एक खेदानं नमूद करावं वाटतं की आमच्या आजूबाजूचे सगळे राज्य ज्येष्ठ नागरिकांना सन्मान देतात, सन्मानाचं धन देतात, मानधन देतात, पण आपलं महाराष्ट्र सरकार काही अजूनही देत नाही. बरोबर आहे. म्हणून आमच्या शासनाला विनंती आहे की ज्येष्ठ नागरिक हा राष्ट्राचा राष्ट्रनिर्माता आहे, शिल्पकार आहे आणि राष्ट्राची संपत्ती आहे. आजपर्यंत ज्येष्ठ नागरिकांनी देशासाठी किंवा राष्ट्रासाठी सगळं काही त्याग केलेला आहे. त्यांनी अनेक नेते, अभिनेते, संत, महंत, अनेक कलाकार, अनेक क्रीडापटू, अनेक संगीतकार, अनेक गायक, अनेक शिक्षक, अनेक प्राध्यापक, अनेक प्राचार्य, डॉक्टर, इंजिनियर, वकील इत्यादी राष्ट्राला समर्पण केलेलं आहे, दिलेलं आहे. त्यांच्याशिवाय हे आपलं भारत देश समृद्ध झालाच नाही असं माझं ठाम मत आहे. आणि म्हणून शासनाला अशी विनंती करतो की शासनाने यांच्या त्यागाकडे, यांच्या समर्पणाकडे लक्ष द्यावं आणि त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात आणि इतर राज्याप्रमाणे 3500 महिना त्यांना सरळ त्यांच्या बँक खात्यावर जमा करावं, जेणेकरून आज काही जणाला मुलं नाहीत, त्यांना सांभाळायला कोणी नाही आहे. काही जणाला मुलं आहेत पण ते इतरत्र नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी गेलेले आहेत, त्यांना सांभाळायला कोणी नाही. त्यांच्याकडे आज अंगातली क्रयशक्ती गेलेली आहे, ताकद गेलेली आहे, त्यांच्या कानाला ऐकू येत नाही, डोळ्याला दिसत नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही आणि आज दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा सुद्धा त्यांना मिळत नाही. त्यांना अनेक आजारांनी पीडित झालेले असून सुद्धा औषधोपचार करण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत आणि अत्यंत वाईट तथा बिकट परिस्थितीमध्ये जीवन जगत आहेत. केवळ मृत्यू येत नाही म्हणून ते कसेबसे जीवन जगत आहेत. विष खाऊन मरावं तर विष खरेदी करायला सुद्धा त्यांच्याकडे पैसा नाही. इतकी अवस्था या ज्येष्ठ नागरिकांची आहे. हे ज्येष्ठ नागरिक जवळपास 75 ते 80% ग्रामीण भागामध्ये राहतात. मी शासनाला विनंती करू इच्छितो की माझ्यासारख्या श्रीमंत डॉक्टरला, इंजिनियरला, वकिलाला किंवा प्राध्यापकाला, शिक्षकाला किंवा उद्योगपतीला 100 वर्ष जगले तरी त्यांना काही देऊ नका, पण ज्यांना अत्यंत गरज आहे त्यांना द्या. शासनाने त्यांच्यासाठी वयोश्री योजना आणली, त्यांच्यासाठी तीर्थदर्शन योजना आणली. पण मला वाटतं ह्या योजनेमध्ये तुम्ही एकदाच सरळ 3000 रुपये जरी दिले आणि बाकी पुन्हा काही नाही देणार असाल, एक रकमी देणार असाल, तर हे आमचे थट्टा किंवा कुचेष्टा आहे. आम्हाला तीर्थदर्शन दाखवून खुश करण्याच्या ऐवजी आम्हाला प्रतिमहा 3500 रुपये मरेपर्यंत आमच्या खात्यावर जमा करा, अशी आम्ही तुम्हाला प्रस्ताव तुमच्या पुढे ठेवतो. विनंती नाही, आम्ही तुम्हाला जन्म दिलेला आहे, हे मंत्रिमंडळ आमच्यामुळे झालेलं आहे, तुम्ही आमदार खासदार आमच्यामुळे झालेले आहात. आम्हाला 4 जरी पोरं असतील आणि 4 जरी सुना असतील तरी त्यांची मतं ही विभागलेली आहेत. पहिला मुलगा पंजाला मतदान देतो, दुसरा मुलगा धनुष्यबाणाला देतो, तिसरा मुलगा घड्याळाला देतो, चौथा मुलगा कमळाला देतो. याच्याने शासन बनत नाही, याच्याने आमदार खासदार बनत नाही, तुमचं मंत्रिमंडळ बनत नाही. म्हणून शासनाला विनंती आहे माझी की आमच्याकडे लक्ष द्या, आमच्या प्रस्तावाकडे लक्ष द्या. आम्ही तुम्हाला भीक मागत नाही, पण आम्ही तुमच्यापुढे प्रस्ताव देत आहोत. तुम्ही जर ह्या येणाऱ्या आमदारकीच्या निवडणुकापर्यंत, विधानसभेच्या निवडणुकापर्यंत तुम्ही मंत्रिमंडळाने जर डिसिजन घेतलं नाही आणि आमचा प्रस्ताव जर तुम्ही स्वीकारला नाही, ज्येष्ठ आवडते किंवा लाडके मायबाप योजना जर तुम्ही नाही आणली आणि त्या योजनामार्फत तुम्ही जर 3500 आमच्या खात्यावर जमा केले नाही तर आम्हाला नाईलाजानं आमचा मतदान करण्याचा विचार करावा लागेल. तुम्ही जर आमचा प्रस्ताव मान्य केला आणि आम्हाला 3500 प्रतिमहा आमच्या खात्यावर जमा केले तर आम्ही मरेपर्यंत आनंदानं स्वाभिमानानं जगू, आम्ही घरातच आमच्या गोकुळामध्ये जगू. आणि तुम्ही जर मान्य नाही केलं तर आम्हाला नाईलाजानं येत्या 18 तारखेला आम्हाला पदयात्रा काढावी लागेल, लक्षवेधी पदयात्रा काढावी लागेल आणि आम्हाला उपोषणाला बसावं लागेल एक दिवसासाठी. पण आपण जर प्रस्ताव आमचा मान्य केला आणि आम्हाला लाडके मायबाप ज्येष्ठ मायबाप योजना जर तुम्ही लागू केली तर आम्ही अभिनंदनासाठी सुद्धा आम्ही पदयात्रा काढू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुनश्च एकदा शासनाला आमच्याकडे लक्ष वेधण्यासाठी विनंती करतो की आमच्या प्रस्तावाचा विचार करा, येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तुम्ही याच्याबद्दल निर्णय घ्या, अन्यथा आम्ही येणाऱ्या मतदानाच्या दिवशी आम्ही मतदान कुणाला करायचं ते आम्ही ठरवणार आहोत. आता विनामूल्य मतदान करणार नाही, आम्ही विकले जाणार नाही, आम्ही अनुभव संपन्न मतदारसमूह आमचा आहे. आमच्या मागण्या फार त्रोटक आहेत आणि कमी आहेत आणि आमच्या मागणीसाठी शासनाला कसलंच भुर्दंड, आर्थिक भुर्दंड बसणार नाही.
कारण शासनाने पारित केलेलं धोरण, ज्येष्ठ नागरिक धोरण, त्यांनी अंमलात तंतोतंत अंमलात आणावं. दुसऱ्या अजून महत्त्वाची आमची बाब अशी आहे की 2007चा कायदा, 2010चे नियम आणि 2013चा कायदा शासनाने पारित केलेला आहे, मान्य केलेला आहे, पण तंतोतंत अंमलात आणला जात नाही, तो त्यांनी अंमलात आणावा. आमची तिसरी अशी गोष्ट आहे की जागतिक पातळीवर ज्येष्ठांचं वय हे 60 वर्ष ग्राह्य धरलं गेलेलं आहे, पण केंद्र शासन आणि राज्य शासन हे 65 वर्षाच्या वरच्या लोकांच्या वरच मान्य करत आहे, हे चुकीचं आहे. म्हणून त्यांनी 60 वर्षच ग्राह्य धरावं आणि ज्या काही योजना शासन आखतंय ते 60 वर्षाच्या वरच्या लोकांना सगळ्यांना मिळाव्यात असं त्या आमचं मागणी आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकासाठी त्यांनी केलेल्या जे ओळखपत्र सुरुवात केलेली होती आणि रॅशन कार्ड देत होते तेही शासनाने बंद केलेलं आहे, तेही त्यांनी द्यावं आणि त्वरित चालू करावं. चौथी पाचवी मागणी आमची अशी आहे की शासनाने विनाविलंब कुठल्याही अटी न घालता आमचा सन्मान करावा, सन्मानाने वागवावं आणि इतर राज्याप्रमाणे की इतर राज्याप्रमाणे जसं तिथं मानधन दिलं जातं, सन्मानधन दिलं जातं, तसं इथल्या गरीब ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता आणि दिव्यांग यांना सगळ्यांना 60 वर्षाच्या वरच्या लोकांना, गरिबांना आणि गरजवंतांना त्यांनी 3500 महिना प्रतिमाह द्यावं आणि त्यांच्या सरळ खात्यावर कसली अट न टाकता जमा करावं. एवढ्याच आमच्या मागण्या आहेत. ह्या त्रोटक मागण्या आहेत आणि याच्यामुळे सरकारला फारसं भुर्दंड येण्यासारखं काही नाही आहे. शासनानं पारित केलेलं आहे पण ते सरकार सध्याला देत नाही, ते द्यावं. आता शासनाने रेल्वेचं कन्सेशन किंवा रेल्वेचं आरक्षण आणि रेल्वेचा प्रवास खर्च त्यांनी मान्य केलेला होता, पण करोनाच्या काळापासून शासनानं ते बंद केलेलं आहे. पण तेही शासनानं पुनश्च एकदा 60 वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांना द्याव्यात एवढीच आमची मागणी आहे. तर सरकारला नम्र विनंती आहे की आमच्या ह्या अतिशय साध्या साध्या मागण्या असून सुद्धा शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आमची 18% आम्ही समाजामध्ये असून सुद्धा, जनसामान्यामध्ये असून सुद्धा शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. तर शासनाला अशी नम्र विनंती आहे, कुटुंब तिथं 1 ते 4 ज्येष्ठ नागरिक आहेत, एकूण जनसंख्येच्या 18% जनसंख्या ज्येष्ठांची आहे. एवढं मोठं असून सुद्धा जसं इतर भागाला त्यांनी दिलेला आहे, तसं ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा आमच्यापैकी 60 वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ महिला आणि एक ज्येष्ठ नागरिक याच्यामधून एखाद्याला विधान परिषदेवर आणि एकाला राज्यसभेवर घेण्याची तरतूद करण्यात यावी, एवढ्या आमच्या साध्या मागण्या आहेत. तर सरकारना पुनश्च एकदा विनंती आहे की आमच्या प्रस्तावाचा त्यांनी विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. धन्यवाद.